नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. कृषी विस्तारासाठी गावनिहाय अठ्ठावीस सूत्री नियोजन आराखडे, कृषी आयुक्तांचा निर्णय, क्षेत्रीय कर्मचाऱ्यांचाच मोठा सहभाग. विस्तार योजना आणि पीक सल्ला थेट शेतकऱ्यांच्या दारात नेण्यासाठी राज्यभर गावनिहाय अठ्ठावीस सूत्री नियोजन आराखडे तयार करण्याचा निर्णय कृषी खात्याने घेतला आहे. दराअभावी शेतकऱ्यांचे सोयाबीन घरातच पडून आवक घटली, दर साडेचार हजारांवर पोहोचेना. सोयाबीन काढणीनंतर दरात घसरण झाली. सोयाबीनला या हंगामात सरासरी चार हजार दोनशे रुपयाचा दर मिळाला आहे. मध्यंतरी काही दिवसांसाठी दरात वाढ झाली होती. सध्याचे दर चार हजार दोनशे ते चार हजार चारशे पर्यंत आहे. ही स्थिती विदर्भातच असल्याने अजूनही सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरातच आहे. पूर्वमोसमी वादळी पावसाचा दणका सुरूच, फळबाग भाजीपाला पिकांचे नुकसान, अनेक ठिकाणी घरांची पडझड. पूर्वमोसमी वादळी पावसाने राज्यात चांगलाच दणका दिला आहे. रविवारी चौथ्या दिवशीही अनेक ठिकाणी पाऊस सुरूच आहे, तर काही ठिकाणी पावसाचा शिडकावा झाला असून बहुतांश ठिकाणी ढगाळ हवामान होते. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांत वादळी वाऱ्यांसह हलक्या ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या. अमरावतीमध्ये आंब्याची आवक सोळाशे क्विंटलवर, आवक वाढण्याची शक्यता, केसर आंबाही खातोय भाव. नवीन तिळाला मुहूर्ताला मिळाला बारा हजार सातशे रुपये दर. धामणगाव रेल्वे बाजार समितीत खरेदीला प्रारंभ. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी आज मतदान पूर्ण झाले. देशभरातील शहाण्णव जागांवर मतदार बजावणार हक्क. तसेच आंध्र प्रदेशातील सर्वच पंचवीस जागांवर मतदान. दरात खासगीच्या तुलनेत बाजार समित्याच वरचढ, बाजार शुल्कात मात्र खासगी अधिक स्वस्त. संत्रापट्ट्यात वाढत आहेत निर्यातपूरक प्रकल्प, टिकवण क्षमता वाढीसाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांचा पुढाकार, मार्टमधून अनुदान. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा. वादळी गारपिटीचा पावसाचा इशारा. ऑरेंज अलर्ट असलेले शहर बघा: नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ. तसेच वादळी पावसाचा इशारा असलेले येलो अलर्ट शहर बघा: ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सोलापूर, परभणी, बीड, लातूर, नांदेड, नांदेड, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वाशिम, वर्धा, भंडारा, गोंदिया जिल्ह्यास पूर्वमोसमी वादळी पावसाचा दणका. कडब्याच्या गंजी भिजल्याने अनेकांचे नुकसान. या वादळी वाऱ्यासह पावसाने अंजीर, सीताफळ, पेरू, डाळिंबाचे व इतर बागांचे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी मोठ्या झाडांच्या फांद्या तुटल्या तर काही झाडे मोडून पडली. वादळी वारे जोरदार असल्याने अनेक घरावरचे तसेच गोठ्याचे पत्रे उडाल्याने त्याचेही नुकसान झाले. वादळी वाऱ्यांसह झालेल्या पावसाने व झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्तांनी केली आहे.
आचारसंहिता भंगाच्या दीड हजार तक्रारींवर कारवाई. राज्यात हळद लागवड पडली लांबणीवर. वाढत्या तापमानाचा परिणाम, पाण्याची समस्या मोठी, शेतकऱ्यांनी लागवड थांबवली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हळदीच्या दरात दुप्पट वाढ झाली आहे. हळदीला दराची झळाळी आहे, त्यामुळे शेतकरी हळद लागवड करण्यासाठी पुढाकार घेत आहेत. काही शेतकरी हळदीच्या क्षेत्रात वाढ करण्याचे नियोजनही करत आहेत, परंतु पाण्याची कमतरता आणि वाढते तापमान यामुळे हळद लागवड करण्यासाठी शेतकरी सावध पावले टाकत आहेत. उन्हामुळे केळी, भाजीपाल्याला फटका. दानापूर परिसरातील शेतकरी अडचणीत, विहिरींचे पाणी पातळीही खालावली. तूर, मका, सोयाबीनच्या भावात वाढ. या ठिकाणी तुम्ही कापूस, मका, हरभरा, तूर, मूग, कांदा, सोयाबीन, टोमॅटो, हळद या सर्वांचे दर बघू शकता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आपला व्हाट्सएप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता व चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.